ऑकलंडमधला सुट्टीचा दिवस आहे, वेळ वाया घालवायला मला आवडत नाही, तुम्हाला माहिती आहे. त्यात नाही हा बघा अजून एक तरुण मित्र माझ्यासोबत आहे, अभिजित याचं नाव, हसबनीस याचं आडनाव, ओरिजिनल सांगलीच आहे, बरोबर ना?
येस, सांगली.
आणि नंतर बुद्धिमान होण्याकरता पुण्यात आला, तर त्यामुळे आता झालाय तो बुद्धिमान बऱ्यापैकी.
पुण्यात थोडंसं झालंय.
तर काय रे बाबा, कुठं पकडून आम्हाला नेतोयस आज?
आता काकांना घेऊन चाललेलो आहे डेव्हनपोर्टला. काकांचा खूपच धावपळीच्या ह्याच्यातनं काकांना 4-5 ऑप्शन दिलेले, त्यापैकी डेव्हनपोर्ट हा ऑप्शनवर शिक्का मारलेला आहे काकांनी. सो आम्ही तिकडं ह्या क्रूजमधनं किंवा शिपमधनं, छोट्या फेरीमधनं आम्ही चाललेलो आहे तिथं. आणि तिथं जाऊन आम्ही जो काय पूर्वीचा नेव्हल बेस होता <laughs> तिकडं.
ते काय सांगू नको, ते तिकडे जाऊन बघायचं, आपण गुगल नाही व्हायचं.
<laughs> ओके.
त्यामुळे आपण तिकडे जाऊन मजा लुटायची, जास्त अभ्यास करायचा नाही, जे दिसतं त्याचा आनंद घ्यायचा. त्यामुळे आता मजा.
हा.
मस्तपैकी कॅटमरन बोटीने आम्ही निघालेलो आहोत. छानपैकी बोट आहे, बरेचसे पर्यटक आहेत आणि न्यूयॉर्कच्या मॅनहटनची आठवण व्हावी, लॉंग आयलंडची, तसं हे दृश्य आहे. ऑकलंडचं CBD लांबवर दिसतंय, हा विहंगम दृश्य आहे.
Your own safety, please remain seated. If standing, ensure you hold onto the handrails until the vessel is safely alongside. We also ask you to take
It's the same. It's the same.
डेव्हनपोर्टला आलेलो आहे, छोटंसं आयलंड आहे, त्यामुळे याची भटकंती आज अभिजित आणि पूनम बरोबर करायची. लख्ख सूर्यप्रकाश आहे, त्यातनं हा लॉंग विकेंड आहे सुट्टीचा, वैतांगी डे झालेला आहे, त्यामुळे लोक सुट्टीचा आनंद घ्यायला सगळेजण बाहेर पडलेले आहेत. वाव, नाही मस्त गार्डन आहे बघा. कष्ट केल्याशिवाय वरनं ऑकलंड कसं दिसतं हे कळत नसतं, त्यामुळे थोडासा कष्ट होत आहेत पण मजा आहे त्याच्यात.
I know. I'm like over there. I don't know what that is.
अप्रतिम दृश्य, अप्रतिम. डेव्हनपोर्टच्या टेकडीवर निम्म्यावर आलोय, परंतु दृश्य अप्रतिम आहे. लांबवर जो दिसतोय तो ब्रिज आणि आजूबाजूला पसरलेलं ऑकलंड शहर.
सगळ्या डोंगरांवरती हिरवळ दिसते, परंतु ह्या डोंगरावर नाही.
That's like the
या डोंगराचं नाव आहे रोंगी टोटो.
Oh, really?
600 वर्षांपूर्वी याच डोंगरावरती ज्वालामुखी जिवंत झालेला होता.
Because we're supposed to see
त्यामुळे न्यूझीलंड गव्हर्नमेंटनी इकडं जायची परवानगी दिली आहे. पण चुकून तुमची फेरी परतीची चुकली आणि तुम्हाला ह्याच डोंगरावर या आयलंडवरती राहायची वेळ आली तर $1200चा फाईन आहे. त्यामुळे या डोंगरावरती गेलात तर फेरी चुकू नका एवढं लक्षात ठेवा, नाहीतर खिशामध्ये $1200 ठेवा भुर्दंड भरायला. रोंगी टोटो, दुरून डोंगर साजरे रे बाबा. वेळ सार्थकी लागलेला आहे. थोडंसं पुण्याच्या भाषेत सांगायचं गेलं तर वेताळ टेकडीवर आल्यासारखं फिलिंग आहे. फक्त वेताळ टेकडीवरनं दिसणारं दृश्य माझ्या लाडक्या कोथरूडचं, आणि इथलं दृश्य जरा मजेदार आहे. This is so beautiful. त्यामुळे खूप मजा आली. पण या दोन यंग मुलांची कपल छान भेटून मजा आली. तू कुठली आहेस?
मी बेळगावची, कर्नाटका.
काय कुठं बेळगाव कुठं आहे, काय कशी काय पोचलीस इकडे?
हा घेऊन आलाय मला.
<laughs>
तिला पकडली बेळगाववर आणि घेऊन आलो इथं.
हो.
हो का, किती छान. तू पण इथं जॉब करतेस?
हो, मी पण जॉब करते.
ही पूनम ही पण इथं जॉब करते. तुझं सांग, काय 10वी 12वी काय शिकलायस की नाही?
थोडंफार शिकलो 12वी पर्यंत सांगली, त्याच्यानंतर पुण्यात आणि मग इकडं आलो.
हा हा,
हा, मग आता इकडं झाले आम्हाला 2 वर्ष. खूप छान आहे न्यूझीलंड.
काय पत्रकार आहेस का तू?
नाही, तुमच्याकडनं थोडंसं शिकलो, काकांबरोबर राहून राहून.
मग काय, मग काय शिक्षण काय शिकलायस,
शिक्षण मी BCA झालं माझं सिंहगड इन्स्टिट्यूटमधनं पुण्यात.
कुठनं केलंस? हा हा हा, बर बर.
सो तिकडनं शिकलो आणि त्याच्यानंतर इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट कोलकातामधनं थोडं पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आणि मग इकडं आलो.
अरे बापरे, अरे बापरे, मी खांद्यावरचा हात लगेच खाली घेतो. इतकी जास्त शिकलेली लोक तू कसं सहन करतेस मला खरंच कळत नाही. हे पण मला खरं सांग, सुंदर देश आहे नाही का?
हो, भरपूर सुंदर आहे.
हा, काय आवडतं काय तुला इथलं पण?
तुम्ही असं कुठे नेचर, फर्स्ट ऑफ मेन थिंग इकडचं नेचर्स तर आहे आणि
हा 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 हा, नेचर म्हणजे निसर्ग आणि माणसांचा स्वभाव,
स्वभाव
स्वभाव.
हे दोन्ही अर्थाने नेचर.
बरोबर.
भरपूर.
आणि मला तर इथलं आईस्क्रीम वगैरे डेअरी खूप आवडतं.
हो,
हो, तिकडे आल्यावर मुव्हिन पिक मधलं आईस्क्रीम नक्की खावं.
हा हा,
नक्की खावं असं म्हणतात.
हो.
अरे क्या बात आहे.
येस.
पण डेअरीची मजा इथलं नंबर 1 हे आहे ना?
ते पुण्यातलं बघितलं चितळेचं जरा बेटर वाटतं.
हा.
का याला काय अर्थ आहे?
साई नाही येत ना.
<laughs>
न्यूझीलंडचं दूध एवढं क्रीम असून साय नाहीये, याला काय अर्थ आहे?
दुधाला साई नाही येत. बिलकुल नाही येत.
येस.
ए काय रे, पटवून ठेवलेलं आहेस की काय? हा,
<laughs> नाही नाही, शेवटी कसं आहे, चितळे ते चितळेच, त्याच्यामध्ये तोड नाही. म्हणजे मी सांगलीकर म्हणून सांगत नाही, पण ती खरी परिस्थिती आहे. जसं ती म्हटली, साय येत नाही.
काय नाही काय नाही, अपूर्वग्रह दूषितपणा आहे.
<laughs>
सांगली हे भिलवडीपासून जवळ आहे म्हणून हा बोलतोय. पण एनिवे तुम्हाला दोघांना भेटून खूप मजा आली. आणि बेसिकली हा डेव्हनपोर्टचा जो काही एकंदर नजारा आहे तो अप्रतिम आहे.
बरं.
आज दिवस सुंदर आहे, चारी बाजूनी मस्तपैकी असा समुद्र दिसतोय, छोट्या छोट्या टेकड्या, घरं, हे सगळंच फार अप्रतिम आहे.
बरं.
त्यामुळे मस्त रे Poonam, thank you so much.
येस, धमाल आली.
Sunandan Lele, डेव्हनपोर्ट, ऑकलंड. आणि एक मिनिट बंद करू नका, कारण तू चांगला वागलास म्हणून दुधाची ताण ताकावरती भागव आज.
हो.
ओ गॉड, चितळे.
ओ, चितळेंचा. अरे वा काका, खरंच पुणेकर आहे
ओ वाव,
काय बघ, काय बघ,
ते दाखवून दिलं. बाकरवडी.
भाकरवाडी.
अरे वा वा.
त्यामुळे उघड आणि
येस.
आणि आम्ही मिस करतोय हे.
एक दे. त्यामुळे इकडे ये आणि नाव बिव घेऊ नको, पण फोड आणि तिला एक दे.
हो, आम्ही वेट करतोय ह्याच्यासाठी.
येस.
आहा, क्या बात है. <laughs> No problem.
Thank you.
का ना. अरे हे बघा, सांगलीकरांचं प्रेम बघा. हा खरंच याला म्हणतात. अरे लोक पेढा बिडा भरवतास, तू काय भाकरवडी भरवतास?
पुण्यात.
पण हरकत नाही, हरकत नाही. प्रेम हे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं सेम असतं. <laughs>